भाजपा जिल्हाध्यक्ष व माजी नगरसेवक यांच्या विरोधात तक्रार करूनही गुन्हा दाखल नाही ठाकरे सेनेची महिला आघाडी आक्रमक जिल्हाधिकारी कर सभागृहात रोडवरील संदर्भात शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेत्या शुभांगी भाजपचे से पाटीलगरसेवक हिरामन गवळी आणि जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यात वाद झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांवर सुमोटो अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाने केली मात्र पोलीस प्रशासन यांनी सांगितले की या प्रकरणी फक्त अदाखल पात्र गुन्हा होईल त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेनेच्या उपनेते यांनी आज धुळे जिल्हाधिकारी यांची भेट घेतली या संदर्भात धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या महिलेवर तिच्या पतीशी आणि एका शिक्षकांशी असभ्य वर्तन भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेना ठाकरे पक्षाने केली आहे त्यामुळे आता पोलीस प्रशासन भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर काय कारवाई करतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला आलेलो होतो कारण की शासकीय दालनात काल मीटिंग होती आणि तिथे सर्व पक्षी होते आमदार होते खासदार होते एस पी होते कलेक्टर होते आयुक्त होत्या हे सगळे असतानासुद्धा हिरामन गवळी सारखा व्यक्ती येतो आणि अररावीच्या भाषेने घाणेरड्या भाषेत वर्तन करतो एकेरी भाषेने म्हणतो की हिच्या दारासमोर लावा हिच्या दारासमोर लावा मी मी म्हणत नाही आहे मला मान्य आहे की हा रस्ता मोकळाच झाला पाहिजे आणि आम्ही त्याचं समर्थनच केलेलं आहे सगळ्या पक्षीय सगळ्यांनी समर्थन केलेलं होतं आमचं म्हणणं एवढंच होतं की एक योग्य ठिकाणी जागा द्या योग्य ठिकाणी भाजी विक्रेता मार्केट करा एवढंच म्हणणं होतं ते पण मी मसून बोलत होती तेवढ्यात हिरामन गवळी सारखा व्यक्ती येतो आणि त्यांचा जिल्हाध्यक्ष एक जोरात येऊन अंगावर धावून तुम्ही सगळ्यांनी पत्रकार भावांनीच ती बाईक दाखवलेली आहे मीडियासमोर सगळ्यांनी बघितलेलं आहे सगळ्यांनी चित्रीकरण केलेलं आहे म्हणजे हा व्यक्ती अंगावर धावून जातो एका शिक्षकाच्या फक्त एवढंच बोलले की हे तुमचे संस्कार आहेत का संस्कार आहेत का म्हटल्यावर अंगावर धावून जाणं ही कुठली लोकशाहीला लज्जास्पद घटना काल धुळे शहरात घडलेली आहे आणि ते पण एस पी साहेबांनी कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर सुमोटो दाखल झाला पाहिजे होता त्यांच्यावर गुन्हा स्वतःने दाखल केला पाहिजे होता तो दाखल केला नाही तरी आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळ्या पक्षाचे लोक तिथे गेलो तरीसुद्धा दखल अदखलपात्र गुन्हा होईल म्हणे दखल आम्ही घेणार नाही असं जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळेला आम्हाला इकडचं असं दरवाजा ठोठवलेला आहे आमच्या पक्षश्रेष्ठी साहेबसुद्धा उद्धव साहेबांनी संजय राऊत साहेबांनी पण याची दखल घेतलेली आहे जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला सगळेजण आम्ही बापूजी आहेत तुमची महिला आघाडी आहे आम्हाला याच्यावर नक्कीच ठोस पावलं उचलण्याची गरज झालेली कारण की माझ्यासारखी महिला पदाधिकारी महिला सुरक्षित नाही तर धुळे शहरातली महिला नेमकी सुरक्षित आहे का हा प्रश्नचिन्ह आहे त्या त्यांच्या महिला मोर्चाच्या चित्राताई ची जर महिलांच्या संरक्षणाची डिंगा मारतात तर त्या चित्राताईनं मला सांगावं असं वाटतं चित्राताई तुम्ही आता एका शासकीय दलात एखाद्या महिलेवर जर धावून जात असतील तर तुम्ही आता नक्कीच मोर्चे काढणार का तुम्हाला विचारावं असं वाटतं तुमच्या जिल्ह्यात तुम्ही म्हणतात इकडे लाडकी बहीण म्हणतात इकडे बही महिलांचं मी संरक्षण करतो म्हणतात आणि काल चित्राताई तुम्हाला एकदा वाटू द्या तुम आमच्याच याच राज्यात तुमच्याच राज्यात एका धुळ्यासारख्या जिल्हा अधिकारी कार्यालयात जर हा असा प्रकार घडत असेल तर या लोकशाहीला आणि सगळ्याच महाराष्ट्रासाठी हा कलंक निंदनीय गोष्ट काल घडलेली आहे